तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळेत सकाळचे वाजलेत आता सव्वा दहा, थोडा उशीरच झाला आज आपल्याला गाई न्यायला, लवकरच नेत असतो मी, पण बाकीची जरा कामं होती त्याच्यामुळं काय जमलं नाही. ही गाय पुढं पुढं चालली आहे त्यांना आज चाललेलं बांधायचं वरच्या. आणि आज जरा आपल्याला कुर्डवाडीला पण जायचं आहे, थोडा भाजीपाला आणायचं, भाजीपाला संपलाय. काल आपण केली होती भाजी वासनवेलाची, ही एक नंबर भाजी झाली होती मस्त. तर असं कधी कधी भाज्या बनवावी पण लागते ते. तुरीमध्ये एकदम चांगला फरक पडायला लागलाय. काल आपल्या सहा वळी झाल्या, तीन पाती तिघाच्या, म्हणजे दोन प्रत्येकाचे दोन दोन पाती, म्हणजे सहा वळी झाल्या. आता इकडचं घ्यायचं आहे, अजून काढायचं आहे. मी चाललो कुर्डवाडीला. कुर्डवाडीला जाता जाता गावातनं चाललो होतो, तर इथं आहे ढोबळी मिरचीची बाग आणि इकडं द्राक्षाची बाग आहे. आणि हे सुधीर नवगिरे आमच्या गावातले, तर त्यांनी आपल्याला ढोबळी मिरची दिली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद, आभारी आहे. <laughs> काय बा भाव चालू आहे आता?
तर भाव चालू आहे पस्तीस रुपये.
बरं आहे का? म्हणजे शेतीच्या तुलनेत परवडत आहे ना?
हां, चांगला आहे, चांगला आहे. होय, पस्तीस रुपये.
कारण की शेतीचं कसं झालं आहे जरा, शेतकऱ्याला विकायला भाव नाही आणि घ्यायला मात्र लोकांना लय भाव लावलेला असतो. असंच घे.
तेच असतं की.
मग काय चालत आहे द्राक्षाचं यंदा करा व्यवस्थित सगळं.
हा, व्यवस्थित करायचं ह्यावेळेस.
अजून काय काय पिकायचे?
आता टमाटा आहे तिकडे, झेंडू आहे.
टमाट्याचा बाजार कसा आहे?
आता पंचवीस रुपये झाले का?
पंचवीस वाढलं गेलं का?
हा, वाढले वाढले, कमी जास्त झालं.
कमी झालं ना जरा थोडं वाढलं म्हणल्यावर बरं झालं, वाढेल ना?
आज इथलं पाणी भरपूर वाढलं आता. का तसं इकडे पाऊस झाला आहे आणि आपल्याकडे पाऊस नसल्यामुळं आपल्याकडे माल जरा येते, म्हणजे व्यवस्थित जाते जरा.
हां हां, बरं आहे बरं. वातावरण हे जी आहे आता सध्याचं, ते पिकासाठी कसं आहे वातावरण?
धोक्यात आहे जरा.
धोक्याचं आहे ना?
करपा आहे काय येतच नाही त्याला हो.
हां, जरा ऊन पडलं पाहिजे, जरा पाऊस बी पडला पाहिजे, ऊन बी पडलं पाहिजे.
ऊन पडलं पाहिजे.
पण आता हे निसर्गाच्या तालावर आपल्याला नाचावं लागतंय. हां, चला येऊ का मग?
चांगलं होती. हो, या या. एवढीच राहील.
कुर्डवाडीवरून आलो एवढ्यातच. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाणी भरून जायचं आहे. हे तर आपलं ड्रम आहे. मग तुम्ही बी इथलंच पाणी नेता का? किती दिवस झालं पहिल्यापासून?
आधीपासून.
मळ्यातली सगळी पाणी खराब झाली का रे? चांगलं लागत नाही त्या? अवघड आहे.
किराणा बघ सगळा आलाय का व्यवस्थित?
जास्त नव्हतं सांगितलं.
शेंगदाणा, रवा, खोबरं, मीठ, भाजीपाला बी आणला, ते भाजीपाला नीट करून ठेव. हम्म? सगळं व्यवस्थित ठेवून टाकलं तिनं. आता मी निघालोय गाई आणायला, पाणी पाजायचं आहे आपल्याला गाई. आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरचं बघावं लागणार आहे. म्हणजे त्या दिवशी आपण ऑइल आणलं ट्रॅक्टरला, ट्रॅक्टरचं ऑइल जरा कमी झालं होतं, ऑइल टाकून ह्या रानाचं पण बघावं लागणार आहे आपल्याला. कमी जास्त हडकलं आहे आता, आधी चरी काढून घ्यावी लागणार आहे एखादा, पण आता बघू. चला तिकडच्या रानातनं दोन तीन पायपा आणायच्या, ते पायपा नाही ते आपल्याकडे दोन्हींची. चिंगीला पुढं चालायला लय कटाळा येतो, पुढं अजिबात चालत नाही, मागं चालायला तिला बरं वाटतं. म्हणजे पुढं कुणीतरी असतं आणि ती मागं मागं येणार. तिला पुढं घातलं की आडवी बाजूला निघते आणि परत मागं होते. हे बघा चिंगू पाहायला लागल्या पाणी प्यायला. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. हे रानात आपल्या पाऊस पडला की हो का, ही जी पांढरं पांढरं दिसते का तुम्हाला, हे एवढं हे एवढं तिथनं एवढं असं ही चोपान लय ह्याच्यात पाच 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 करते तर चालाय जरी लागलं तरी पाणी आहे सध्याला. आणि पलीकडलं रान म्हणलं तर वापशाला येतं लगेच. ह्याच्यात आपण ज्वारी गहू ह्या दोन्हीपैकी काहीतरी करणार आहे. झालं पाणी घेऊन यांचं. चला
आपली ही तूर सगळी स्वच्छ म्हणजे खुरपून घेतली होती, निर्मळ झाली होती.
त्या दोन तीन वेळे राहिले नाही
पण ह्या दोन वळी राहिल्या होत्या, त्या पावसात तशाच राहिल्या. त्याचं गवत झालंय मोठं, ती काय मला आता वाढता येत नाही. ती चाललंय त्यांचं काम. मी आपल्या ह्याच्यातलं हा राहिले की राहतं बरोबर.
काम एकदा राहिलं की राहतच बघ, काम करत राहिलं पाहिजे. हात फिरत
शेती म्हणल्यावर रोज काम तर पाहिजेच किंवा केलं तर पाहिजेच, मनात असू किंवा नसू का नाही.
कसं आहे बरं का, प्रत्येक माणूस गुंतून गेलाय कशात ना कशात.
हम्म
नोकरदारांना वरिष्ठांच्या दबावामुळं कामं करावं लागते ती, भले ती कसं का असा ना, ते करते ती का नाही करते ती त्यांचा त्यांचा भाग. शेतकरी शेतकरी तर आजाद आहे, पण प्रपंचाचा विचार करून ह्याला ही कामं करावं लागते.
करावे लागते ती.
नाही केलं की मग मरत असात.
<laughs> तर बघा ह्या वळीला लय गवत आहे, ही एक आणि पलीकडली एक आहे.
हे असं आहे.
ह्या वळीसनी गवत नाही, पण नंतर आलेलं गवत आहे. असं ह्यांच्या बरोबर मी पण ह्याच्यातलं थोडं थोडं गवत काढते.
हात उपटायला लय बळ लागतंय लय.
त्यांच्या मागं कसं गवत पडतंय. नाही नाही उपटायचं नाही त्याला, असंच काढायचं आता.
ते काचल्या
हा का उपटायची हीच राहिलं नाही की.
घ्यायचं हाणायचं
गाई खाते त्या, पण आता पावसामुळे खात नाही त्या.
हे आता नाही, त्यांना गवत चांगलं चांगलं मिळतंय.
आता नाही. काल नेलेलं एवढं मोठं चांगलं गवत खाल्लं नाही. ही तूर जरा आपली ही झाली या,
काय झाले
अजून मनात भरत नाही,
म्हणजे अजून एवढे विशेष वाटत नाही ना.
विशेष वाटत नाही.
डबल पीक काढलं ना का आपण, मूग बी आहे
हा डबल पीक मूग काढल्यामुळे. सोम्याकतलं मस्त हे गवत आहे की नाही, लुसलुशीत खा की.
ते अजून नीट खात नाही का त्याला, आईचं दूध पितंय भरपूर मिळतंय ना, त्याच्यामुळे ते गवत खाय नाही अजून.
हा दूध भरपूर मिळते. बरं चला, झालं बरी. डीपीचाच घोटाळा आता चालू झाली, आता मोटर बी चालू झाली. सकाळ धरणं लाईट नाही, सकाळी नऊ वाजल्यापासून. अरे यार,
पाणी आहे का याच्यात?
हाय थोडं, हाय थोडं थोडं हाय. तिथं पॅक करावं लागेल, गळायला लागलंय ती.
पॅक करावं लागेल तिथं, एमसील लावावं लागणार आहे.
हम्म ही खाताय का बघा की.
खा की लागा, खा की गाय आणावं लागतं का?
हा तोंड सुद्धा लावं नाही त्याला.
किती वाजल्या? बरोबर सहा चाळीस लाईट जाईल बघा आता.
आता किती वाजले? मोबाईल तुमच्याकडेच असेल.
सहा चोवीस झाले त्या.
नाही भरतंय पाणी.
हा
हम्म. बस
सोम्या कसं करतोय बघितलं किरण बरं गाय आणू का मग?
मग सोड सोड म्हणतोय ती, सोडल्यावर जातो लोकांच्या दानात. हा ना की गाई आता.
आहे का नाही?
हम्म. आज स्वयंपाक करायला चालू आहे. कोण करतंय बघा.
भाकरी करतोय आज, काय आहे आली नाही, गावातच राहिली.
भाजी केली मेथीची आणि मस्त झाली. मी टेस्ट करून पण बघितली,
भाजी आपण केली बरं का आज मेथीची.
हम्म, छान झाले.
आता भाकरी लय दिवस झाले मी केले नाही भाकरी.
मी आहे की भाजायला भाजायला
<laughs> तू काय बर, आता मला सगळं सांगावं लागेल भाकरीचं कसं काय काय.
लय झाली. <laughs> पीठ कमी करा त्यातला.
बघ
हां तर आपण भाकरी झाल्यावर बघू आता.
लय मोठी होईल का रे ही?
नाही व्हायची आता, नाही होत, करा.
हा
एक खाल्लं की पोट भरलं पाहिजे.
मोठी झाली का?
नाही नाही म्हणते मी, आमच्या आईच्या भाकरी लय मोठ्या मोठ्या असतात त्या. हाताला पीठ घ्या की. खरंच विसरला का काय भाकरी करायचं?
मग काय तर माझ्या काय लक्षात राहते का?
पलीकडला हात भाकरीला लावायचा.
काय आता कसं असेल तसं असेल.
नाही झाली, जमली की, जमते जमते. हां झाली, मोठी झाली. लय नका पीठ टाकू, नाही तर पुन्हा भाकर पण हे होत नाही, फिरत नाही भाकर, आपलाच हात फिरतो.
ताट भाकर फिराना घे, खाल्लं फिराना भाकर.
<laughs>
<laughs> अगं, खरंच फिरा ना भाकर ग, खाली पीठ कमी पडलंय.
खरंच का? तुम्ही लय दाबली काय की तळ हाताने? तर थांबा, आपण नीट दुरुस्त करू. उचला बरं, उचलते का बघा.
आता परत पाणी लावावं लागेल ना याला?
पाणी नका लय लावू, चिकट होईल परत पिठलंय.
नको.
जमली का आता?
जमले आता.
झाली, पटकन झाली. आता मला वाटलं पुन्हा अजून लई तुम्हाला ही उशीर लागते काय.
नाही नाही, ह्याच्या आधी केले त्या भाकरी मी, पण आता लय दिवस झालं मी बसलोच नाही ना भाकरीवर. एकाच हाताने भाकरी.
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. हम्म. झाली, टाका. टाकताना अलगट टाका बरं का, अलगट टाका.
हम्म?
झाली झाली, नाहीतर अजून पुन्हा चिरण्या जायच्या त्याला.
झाले का? बरं.
नाही, पीठ चांगलं मळलंय म्हणा.
आता ही वरची बाजू खाली टाकायची मग?
तसं नाही, तसं नाही, हात व्यवस्थित. तसं ते काय पोळी आहे का चपाती आहे का? हां तसं. अहो खाली पिठाची वरी करायची.
तुला तीच म्हणलं तर तू म्हणली तसं नाही तसं नाही.
हात तसा नाही म्हणलं मी उचलायला. हां तसं टाका. तुम्ही केल्यात की भाकरी?
अगं केले तर माझ्या लक्षात नाही ते आता.
ते छान पाण्याला नाही जमली बरं का भाकरी. आता म्हणजे आपल्याला पोटभर मिळतंय म्हणायचं जेवण आज.
भाकर नीट जम झाली पाहिजे ना.
नाही होती, आता विषय संपला. एकदा तव्यात गेली की विषय संपला.
हा, पीठ घ्यावं लागेल अजून.
हां इथं डबा मी इकडे सारलाय जरा, तुमची भाकरी दिसत नव्हती म्हणून.
हा, पीठ घ्यावं लागेल ना अजून. पीठ पाणी टाकावं लागेल त्याच्यात.
आणि आता भाकरी उलटी करा, नाहीतर मग ते सुकल्यासारखी होते.
करू का लगेच?
हा हा ओके, जमली जमली.
हम्म? जमले का?
आता सांगा येतात का नाही?
काय माहिती आता तुम्ही खाल्ल्यावर मला सांगा चांगले झाले का.
बरं बरं
नुसतं यायला दिसायला काय उपयोग नाही, त्याची चव नीट पहिल्यासारखी, त्याला पापडा आला पाहिजे चांगला.
बरं बरं बरं. नाही येणार की, येणार ये.
ओ
<laughs> ते बी घाबरायला लागलं काय तुम्हाला? ग्लास.
तास पडलं नव्हतं ग, लय दिवसात बसलं का नाही तर तास पडलं ना, रोज बसावं लागतं.
हम्म. अहो आम्हा आम्हाला सुद्धा नवीन घरात गेलं ना तसंच होतं.
हम्म. नवीन घरात म्हणजे?
म्हणजे आता बघा मी इथनं गावात गेली ना, गावातली घ- घरच्या काही वस्तूच सापडत नाही त्या, कुठं आहे त्या काय आहे त्या, मग तसं चाट पटल्यावर होतच.
हा, अगं ती नाही ग, आता चाच आता इथं भाकरी करायला बसलोय मी. भाकरी करताना कधी केलेलं नसतं, हाताखाली नसतंय.
बरं जाऊ दे, चला आता जेवतानाच बघू कसं.
बरं भाकर उलटायची बिलटायची.
नाही नाही आताच नाही, थांबा पचू द्या चांगले. जेवण करताना बघू आपण, चला.
हम्म.
मग खातो मग.
हं?
बापू बसला इकडे जेवायला. कशी झाली भाजी भाकरी?
चांगलं.
चांगली झाली ना? आता दूध घेतो.
हम्म.
बरं बरं, खा चुरून मग.
बघूया आता उलटायची गाईला.
हा उलटा की.
झालं का?
आ, नाही अं, सुटले का बघा आधी.
हा, सुटले.
हां मग उलटा. मस्त झाल्यात बरं का भाकरी, तुम्हाला मी जवळून दाखवते. बाबू चवीला कशी झाली रे?
मस्त झाले.
एकदम मस्त भाकरी झाली ते बघा.
फुगली का भाकर हो?
आणि हां हां फुगली फुगली फुगल्या की सगळ्याच भाकरी फुगल्या त्या.
ठीक आहे.
कुठं कडा कोपरा थोडीशी फुगायची राहते बस, नाहीतर अहो थोटण्या हाताला चवले चांगले असते.
कशाची काय आणि कशाची काय.
खरंच बाबू खरं सांग रे, रोजच्या भाकरीत आणि आजच्या भाकरीत काही फरक?
चांगले जायचं.
खरं सांगायचं.
खरंच.
खरंच अहो थोटण्या हाताला चव असती, म्हणजे पुरुषांच्या हाताला.
बरं बरं झालं. रोज
तो
म्हणून हॉटेलमध्ये चांगलं आहे आता काय.
करत नाही रोज रोज करून करून सराव चांगला.
म्हणून हॉटेलमधलं चांगलं असतं. हां तिथं पुरुष वर्ग असतो काम करायला, माहिती आहे का?
तसं नाही, रोज कर क केल्यावर नसा चांगला सराव, हात बसला पाहिजे चांगला.
हां हम्म पहिलीच मोडली.
हात बसण्याला लय महत्व आहे. हे बघ आता, बघ हे. मग काय उलटायचं काय?
पोळलं का? उलताना घ्या ना, उलताना घ्या की. हां बघा की, काढा.
भाजले बघा.
हा भाजली भाजली भाजली, काढा.
काढू का?
हा हा
झाले का? ओके, चल जेवाय बसतो आता.
चला बसा जेवायला आता.
जेवण करून घेतो, भूक लागली आम्हाला.